शिराळा तालुक्यातील उत्तर भागातील पाणी टंचाईच्या विरोधात काॅग्रेस आणि राष्ट्रवादी काॅग्रेस पक्षानं तहसील कार्यालयावरती धडक मोर्चा काढला. शिराळा तालुक्याच्या उत्तर भागातील पाणी टंचाई संदर्भात शिराळा तहसील कार्यालयावरती माजी आमदार मानसिंगराव नाईक व प्रदेश काॅग्रेस सरचिटणीस सत्यजित देशमुख यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चा काढून ठिय्या आंदोलन करण्यात आलं. ताकारी टेंभू योजनेच्या धर्तीवरती वाकुर्डेचे थकीत बिल शासनानं भरावं, चार दिवसात वाकुर्डेचं पाणी कर्ज तलावात न सोडल्यास पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला. या मोर्चाची सुरुवात शिराळा काॅग्रेस कमिटी येथून करण्यात आली. यावेळी सत्यजित देशमुख म्हणाले की काही लोकांनी गरज नसताना जिल्हा परिषद व पंचायत समितीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण निवडून यावं म्हणून विनाकारण वाकुर्डे बुद्रुक योजनेला पाणी सोडलं, त्यामुळे आज ही टंचाईची परिस्थिती निर्माण झाली आहे. याकडं प्रशासनाचं दुर्लक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं. चार दिवसात वाकुर्डे बुद्रुक योजनेचं पाणी कर्जमाई तलावातून मोरणा नदीत न सोडल्यास आम्ही पुन्हा भव्य मोर्चा काढू असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
करणार नाही. मात्र आमच्या शेतकऱ्याला मिळते दहा हजार आणि बिल येतंय पंधरा हजार, हा उलटा न्याय हा प्रामुख्यानं हा आपल्याला परवडणार नाही. आणि म्हणून
एस बी एन मराठीसाठी शिवाजी कुंभार, शिराळा.